आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024चा निकाल नुकताच जाहीर झाला. मात्र मुंबई येथे मतमोजणीच्या फेरीदरम्यान मतदान मोजणीकरिता आलेले कर्मचारी यांना EVM मशीनमध्ये काहीतरी गडबडी आहे असे लक्षात आले आणि त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना याबाबत अवगत करून दिले. मात्र अधिकाऱ्यांनी त्यांच्या या गोष्टीकडे फारसं लक्ष दिले नाही आणि कर्मचाऱ्यांनी सांगितले की EVM मशीनमध्ये काहीतरी गडबडी आहे.
टेबल नंबर 1 वरती पहिलीच मशीन आणि 17 आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तर उडवाउडवी दिली.
त्यांनी त्यांच्या या गोष्टीची दखल घेतली नाही. त्यामुळे मतदान मोजणीवर आलेल्या कर्मचाऱ्यांनी बहिष्कार टाकत आपल्या या कामासाठी विरोध प्रदर्शन केला.
6व्या ते 7व्या जवळपास युनिट आहे
पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
त्याआधी बॅटरी पर्सेंट की सदर जी मतमोजणी प्रक्रिया चालू आहे विधानसभा 143 डोंबिवली, या मतदान प्रक्रियेवरती आम्ही बहिष्कार टाकून आलेलो. सगळी मंडळी, ही जेवढी जी मंडळी दिसत आहेत ही मंडळी आहेत, ही मतमोजणी प्रक्रियेतील काउंटिंग एजंट आहेत ते. परंतु आता तिथे आम्ही निषेध केल्याचं कारण तुम्हाला सांगतो की पहिल्या राऊंडला टेबल नंबर 1 वरतीच पहिलीच मशीन आणि मशीन आणि 17 C मध्ये तफावत होती. आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तर उडवाउडवीची दिली. आम्ही म्हटलं ठीक आहे, पुढचे आपण काही मशीन बघू. 6व्या ते 7व्या राऊंडपर्यंत जवळपास 20 ते 25 जे नियंत्रण युनिट आहे ज्याच्यावरती आपण टोटल काउंट केली जाते मताची, त्याआधी बॅटरी पर्सेंटेज ही 99 पॉईंट समथिंग आहे, 99% समजा आहे. याच्यावरती आता आपण जर विचार केला की ती बॅटरी 20 तारखेला मशीन आपण वापरलेली आहे, तिथं मतदान झालेलं आहे. मतदान झाल्यानंतर तिचं बॅटरी पर्सेंट कमी व्हायला पाहिजे, परंतु ते बॅटरी पर्सेंट कमी झालेलं नाही आहे. आणि त्याची जर तुम्ही टक्केवारी बघितली तर एकूण ज्या काही युनिट आहेत 285 जे काही CU आहेत त्याच्यापैकी 6व्या राऊंडला जवळपास 30 ते 35 युनिटची बॅटरी डाऊन होती, म्हणजे पूर्ण ती बॅटरी 99% पर्यंत दाखवत होती. म्हणजे हे कुठेतरी असं आक्षेपार्ह आणि संशयित वाटतं. आम्ही तिथं संशयित म्हणून आक्षेप घेतल्यानंतर आमचे जे उमेदवार प्रतिनिधी आहेत त्यांनी अर्ज सुद्धा दिले. जवळपास 15 ते 20 आम्ही लिखित अर्ज दिले, परंतु अर्जाला आम्हाला कोणतं उत्तर मिळालं नाही. आणि हे उत्तर मिळत नसल्यामुळे ह्या प्रक्रियेवरती आमचा संशय आणि संशय म्हणून आम्ही सर्व मंडळी तिथे निषेध करून आलेलो आहे बाहेर. कारण का जर तुमच्या मनानेच तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर तुम्ही निर्णय द्या कोणाला द्यायचा आहे तो.
मशीनमध्ये गोंधळ आहे असं तुमचं.
मशीनमध्ये गोंधळ आहे 100% म्हणजे 100% गोंधळ आहे. आणि बाहेर आल्यानंतर बाकीचे पण कुठे काही बघतोय ना तर याच्यावरती पूर्ण 100% 1001% सांगतो मशीनमध्ये गोंधळ आहे. आणि हा गोंधळ त्यांनी कुठल्या पद्धतीने केला असेल, सत्तेचा पूर्णपणे उपयोग केलेला आहे, हे सगळ्या जनता बघते. आणि हा आम्ही स्वतः आता अनुभव घेतलेला आहे. एवढ्या मशीनमध्ये एक मशीन तर directly machine not in use दाखवत होतं, त्यानंतरही त्यांचे अधिकारी येऊन ते परत बटणं दाबतात, परत चालू करतात. याचा अर्थ काय समजायचा आम्ही? तुम्ही अर्ज, माझं नाव प्रमोद गोपीनाथ कांबळे, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा कक्ष जिल्हा प्रसारक असून डोंबिवली येथील विभाग प्रमुख आहे.